रम मंडळी, कशी आहे? मजेत ना? चल बाई, आज जायचं होतं, सुट्टी आहे तर सुराबर्डीला. आम्ही घेतलं होतं ड्रायर. चल म्हटलं बाई, आज पण फ्लॅश मारावं चांगलं ड्रायरनं, चांगले आपले केस मस्त वाळू घालावं, कारण की तसं तर आपण कर कर अं, कापड टावेल बांधून अं, पुसतो. आज म्हटलं ड्रायरनंच फ्लॅश मारा. इकडे नवरा तिकडे बोलूच राहिले होते की नाही भूक लागली, काय करतं काय करतं. घेतली मग काकडीन कच्चं कच्चं खिसली न मग केलं काय, अं, मसाले भातही करून टाकला आणि कढी करून टाकला आणि इकडे होती बासुंदी आणि काकडी दिली मग नवऱ्याले. मग इकडे म्हटलं थोडंसं फ्लॅश मारून आपण वन पीस आणला तर वन पीस घालून पाव. मग जो माया नवऱ्यानं गाडी पिंगावली, बापरे! आलो मग येऊन बसलो बाई सुराबर्डीमध्ये. सुराबर्डी आलो, बाबो काय शंकर मंदिर होतं याचं मंदिर, मतलब स्टॅच्यू होता तिथे. आणि म्हटलं बाई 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 बाई, किती मस्त पाणी होतं. आणि मग मी म्हटलं आपण एवढा मेकअपही केला आणि हेही केला आणि काहून नाही फ्लॅश मार. नवऱ्याला म्हटलं काढा ना हो दोन तीन फोटो. मग नवरा म्हणे ठीक आहे काढतो, हं, येलू नको म्हणे जास्त. म्हटलं हो मी येलालेच आली आहे. हां ठीक आहे म्हणे काढतो म्हणे. का किती छान पाणी होतं, हे होतं ते होतं. मग घुसलो आम्ही घु भुयारात नाही बाबा बाबा बाबा, दिवस होता पण असं वाटते की अंधारच आहे का. हे पोरगी तर चिरकिरी चिरकिरी करत राहते ना, मायचा हात तर काही सोडतच नाही. तिकडून नवरा म्हणे मग लाईन उभी काढतो ना एखादा फोटो. म्हटलं काढा ना मग. मग आलोच आहे इतक्या दूर पेट्रोल करू घालून तर मग काढाच म्हटलं फोटो. छान ज्योतिर्लिंगाचं मंदिर होतं बाई, इतकं चांगलं चांगलं. आतमध्ये गेलं की अजून अजून चांगलं वाटे, अजून अजून चांगलं वाटे. आणि पोरगी म्हणे पप्पा लयच चांगलं वाटते, लयच चांगलं वाटते. मग पाहिलं ना सगळेच लिंग होते तिथे आणि मग सगळंच होतं. म्हटलं आपणही सगळं पाहून घ्या, दर्शन घेऊन घ्या. आणि घेतलं मग दर्शन. आणि मग समोर समोर गेली, समोर समोर गेली, असं वाटते बापरे काय झालं आणि काय झालं. पोरगी तर एवढी भी आहे, मम्मी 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 मम्मी. म्हटलं चाल पुढे, काही नाही होत. मग बापरे किती चांगली मंदिर आलं बाई, किती चांगलं दर्शन केलं. आणि मग आम्ही राहिलो उभं. नवरा तर काही नाही, आज फोटोच काढतो फोटोच काढतो करत जाय. म्हटलं काढा. असं वाटे की आता रात्रच झाली का? रात्र नव्हती पण ते भुयार होता, तुम्हाला समजलं ना. मग अशी लाईटिंग झगमग झगमग देवीचं मंदिर. पोरगी म्हणे आता माय मम्मीचं कसं काढता माझंही काढा. तिनं माझी कम्पॅरिझनच करत राहते आपला पाहून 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 मलाही काढा, असं करा आणि तसं करा. पप्पा म्हणे जाय तुझे तू. अजून इतकी भिली ना ती वापसच आली. मग पप्पा मी नाही जात, मी नाही जात. म्हटलं आता काहून, आता काहून, चल चल. तर मग ती गेली समोर. मग म्हटलं बापरे इतकं छान वाटत होतं ना. मग इतकं छान होतं ना ते सुराबर्डी, असं वाटे लयच मस्त, आज पैसा वसूल काम. मग नंतर छान असं मस्तच वाटलं, एकदम भारीच वाटलं. मग आता काय करावं म्हटलं. नवऱ्याला म्हटलं तुम्ही काढा ना एखादा फोटो. नाही म्हणे ते तूच काढ म्हणे, मी नाही काढत म्हणे फोटो आणि गिटो. मग इथं मस्त झाडाजवळ उभी राहिली पहिली तर फोटो तिथं उभी राहिली. ते माणूस म्हणे इथं फोटो काढायला जमत नाही. मग सरकलो आम्ही, सरकलो मग दुसरीकडे काढला. छान असं मंदिर होतं, बापरे झगमग झगमग लाईट, झगझग झगमग झगमग लाईट. मग समोर चालतच गेलो, चालतच गेलो, चालतच गेलो.
मी म्हटलं आलोच आहे इतक्या दूर, काढा ना म्हटलं एखादी रील्स. तसं तर रोजच मांग मांजर बोक्यासारखे भांडणं करतो. आता बाहेर आल्यावर तर थोडंसं म्हटलं शंकर पार्वती कसे बसले तसं तर आपण एखादी रील्स काढू. मग काढली बाई एखादी रील्स, वचन दीजिए ना छोडेंगे कभी हमारा हात जी. काढली बाई रील्स. रील्स तर काढाच लागते, सोबत सोबत फोटो तर काढाच लागते. काढले मग. मी म्हटलं शंकर पार्वती कसे जवळ जवळ बसते हे बसते, आपण तुम्ही माझ्यासोबत एक रील्सही नाही काढत का? माझा नवरा इतका लाजाळू प्राणी आहे, इतका लाजाळू प्राणी आहे की त्यांना हे काही आवडतच नाही. मग पोरगी तर इकडे चालूच होती, मम्मी इकडे चाल आणि तिकडे चाल, तिकडे चाल आणि इकडे चाल. मी म्हटलं चाल बाई, तिकीटं एवढ्या होत्या, याचे पन्नास त्याचे पन्नास, एवढसा गोल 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 फिरवलं याचे पन्नास. मी म्हटलं बाई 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 काय महागाईचा जमाना आला. दिले मग पन्नास रुपये, काढली याची तिकीट. बसली पोरगी गरगर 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 फिरतच होती फिरतच होती, अजून जोरात अजून जोरात. आमचा ना छोटा पॅकेट बडा धमाका आहे, दिसते चिरकिरी चिरकिरी, पण एवढी किरकिरी आहे ना, पण एवढी खेळते ना, तिला एनर्जीच कुठून येते काय माहीत. मग हिले गरगर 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 फिरलं, तिथपर्यंत आलं दुसरीकडे. मग नवरा म्हणे बसतं का हो तू कायच्यात नाही? मग मी म्हटलं कायच्यात बसू? मग ते म्हणे आहे ना मोठा पाय ना, याच्यात गेली बाई, बसली. मग त्याच्यातही ते लोटत होतं असं तसं अ तसं गोल गोल फिरवा, असं छटाकभरच वाटे, पण बसल्यावर अटकला मग थोडंसं किरकिर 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 करतच होता. पण पोरगी म्हणे मम्मी काय छोटे बच्चे काय आहे म्हणे सगळं म्हणे. मला तर थोडीशी भीती वाटत होती, गोल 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 फिरत होतं. पण पोरगी तर एवढी बारकी असून ना नाही म्हणे हे हे काहीच नाही आहे म्हणे, मोठे मोठे पाळणे पाहिजे म्हणे. म्हटलं बाप्पा लेका, पोरगीचा कॉन्फिडन्स लेवल लयच वाढला. म्हटलं मी आलेली आहे आणि मी काहून सोडू? मी म्हटलं मायाही काढावं म्हटलं एखादी रील्स म्हटलं. मग नवरा म्हणे एकच काढीन एकच काढीन. नाही हो काढावं प्लीज काढावं. ठीक आहे म्हणे काढतो म्हणे. मग मी दोन तीन वेळा हात साफ करून घेतला आणि चांगल्या चार पाच रील्स बनवून घेतल्या. मी म्हटलं आलोच आहे तर रील्स बनवूनच घ्या आणि थोडंसं फ्लॅश मारूनच घ्या. मग काय घरी तेच आहे, धुणं भांडी स्वयंपाक, रोजचं रुटीन तेच. मग दिसले बाई मस्त झाडं इथं. मी म्हटलं आता मग तिथंही झाडाच्या आजूबाजूलाही रील्स काढावं, तिथंही फ्लॅश मारून घेतला, मस्त रील्स काढली. म्हटलं काय मस्त रोज आपल्या रोज दुस दुसऱ्या अवतारात राहायचं आणि बाहेर फिरायला गेलं की बस आपली थोडीशी स्टारसारखीच फिलिंग असली पाहिजे, मस्त मॉडेल दिसलं पाहिजे बस. कोणी काही म्हणून काही नाही, आपण टेन्शन नाही नाही राहायचं ना, आपल्याच वेमध्ये राहायचं. मग म्हटलं कुछ पल खुद के लिए जिओ. तर म्हटलं अजून काढावं म्हटलं. नवरा कंटाळून गेला म्हणे आता हे लास्ट रील्स आहे म्हणे, आता याच्यानंतर मी तर काढणार नाही म्हणे, नाही कारण तू एकटी काढत बस म्हणे, मीच आम्ही दोघंजणं चाललो म्हणे तिकडे. म्हटलं आता नवरा तर थकलं, आता आपण चुप करा. मग नवरा म्हणे ॲडव्हेंचरचा गेम पाहतं का? पाहिला बाई, काही धडाचा गेम नाही ना काही नाही. शंभर रुपये तर गेलेच, पण चष्मे दिले आणि ते काय फेससारखा स्नो बर्फ टाकल्यासारखा करेन काही नाही. अदुले मजा आली फक्त. मग झाली रात्र. मग रात्र झाली तर म्हटलं मग आता काय, आता काय जेवायचं आहे. जेवायचं तर काय आता थोडं लाडीगुडी तर लावाच लागते. नवऱ्याला म्हटलं प्लीज चालावं चालावं. ते म्हणे माया बजेट नाही आहे, आता महिन्याचा आला शेवटचे दिवस, ठीक आहे. मग म्हणे रस रोडवर काही स्ट्रीट फूड वगैरे खाऊन घे. मी म्हटलं चला तेही चालते. मग आलो काही नाही, कसं त्याचं मूड झाला आणि मग खाऊ घातला त्यांनी आम्हाला हे काय म्हणते तर त्याला डोसा. आणि मग आलो मंदिरात.
आणि मंदिरातून आलो आणि मग आलो घरी. आणि अशा प्रकारे आमचा व्हिडिओ झाला. तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक सबस्क्राईब करा.
जाना सबस्क्राईब, एवढे व्हिडिओ काढतो तर पाहत जाना जरासं. धन्यवाद. राम.